म्हणता येते का?
तरी माझं
म्हणता येते का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा आता मॅडमचं काय चाललेलं आहे, इथं चाललेलं आहे काय धुणं धुवायचं काम. आणि तिचं काय म्हणणं आहे बघा तुम्ही मित्रांनो. काय म्हणती?
तुम्हाला बादली भरून आणून देतो, मला न्यायला नव्हती लागली जाऊ कोण.
मी कधी बादली नेली तवाली?
मी भरेल बादली कोण नेली? तिकडून आणि तिकडे भरेल बादली ते नको त्यांना आयतच लागत.
तोच तोच वतली त्या तोच वतली ना त्याच्यामध्ये, त्या पाठी त्या पाठीमध्ये तोच वतली ना, मी थोडी वतली.
तेवढे बादली भरून आणून द्या मला.
तो काय प्रूफ आहे मी नेली होती? तो पाहिलं का?
ते रिकामी कसं काय झालं?
हे काय म्हणजे ती तेवढीच होती आधीच, समजलं का?
होते ना तेवढं.
नाही आणून दिली तू काय करणार?
नका आणून देऊ.
मग बस शांत, पाटापाटा आवर,
मी पटापटा नाही आवडत मला.
गवत आणून जायचं का आणला येणार नाही म्हणजे
नाही, मी नाही येणार. नाही.
मार खायचा आहे का?
द्या द्या, मला येतं मार देता. तुम्हाला हात मार नाही दिले देवाने हात.
म्हणजे तुम्हाला मारशील का मग?
मारा ना मग, आता मार खायला येतो.
हा दगड टाकील डायरेक्ट डोक्यामध्ये, हा एवढा मोठा, कळलं का? परत आवाज सुद्धा निघणार नाही. एवढा एवढा कोंबडी एवढा जीव आहे, फाडफाड करीत बसशील.
ते कोंबडी आवडायची का माझं
मग आहे का? आहे का अंगाला मासा आहे का? हा
तुमचं आहे का?
मला आहे. मित्रांनो बघा बरं किती ताकद आहे माझ्यामध्ये, आहे का नाही? हिच्यात काय आहे? अशी एक हातामध्ये एक हातामध्ये उचलून फेकितो याला मी.
बादल्या भरून आणून द्या चला मला.
कधी जर आमचे भांडणं झाले ना, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवील काढून, डायरेक्ट शक्तिमानसारखं गारगारवर फिरीत राहतो उचलून दोन्ही हाताने. नाही उचलीत का? हा उचलीत नाही का? सांग बरं. दाताड नको काढू. कोण आलं? आरू आला. तर मित्रांनो हे बघा आरू आलाय तिकून, <laughs> मुतून आलाय, चड्डीमध्येच मुतलंय. बघा मित्रांनो चड्डीमध्येच मुतून आलाय, <laughs> सारखं हिंडत राहतो तोही पण. तर आता आहे ना आम्हाला ना गवत आणायला जायचंय मित्रांनो. एवढं काम झालं की इच्छा आलं तर आम्ही मला जेवायचंय, जेवण करून आपण दोघे जाऊ.
जेवायचंय मला.
तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा मित्रांनो आता आमचं जेवण बिवण झालंय मस्त. आता आम्ही चाललोय खाली आमच्या वावराकडं. हे बघा गवत कापायचं आहे गायांना. काल आणलं होतं ते आत्ता सकाळी टाकलं, ते संपून गेलं. आता परत आणलं का म्हणजे उद्या पोतं पुरण. तर आता आम्ही चाललोय आमच्या वावराकडं. तर मित्रांनो आमची भाजी पण दाखवतो तुम्हाला. कोथिंबीर लावेल नाही का, ती कशी झाली काय आवडल्यावर कमेंट नक्की करा बरं का, कशी काय झाली भाजी. सध्याचं मार्केट खूप डाऊन आहे. आपली भाजी अजून जवळजवळ महिना घेईलच, अजून महिना पंधरा दिवस घेईल अजून.
म्हणजे दिवाळी दिवाळीच्या आसपास येईल. म्हणजे तवर दिवाळी किती दिवस आहे का अजून?
नाही नाही.
महिनाभर आहे ना, तवर येईलच दिवाळीत नाही का भाजी. मग फटाकडे बिटाकडे यायला पैसे लागतील. तुला काय घ्यायचं का?
साडी.
हा साडी.
साडी.
बघा मित्रांनो, हिला साडी घ्यायची आहे, मला फटाकडे घ्यायची.
फटाकडे काय वाजून फुटून जात नाही.
काय
साडी तरी नाही ना काय फटाकडे घे.
मित्रांनो, तिचं म्हणणं असं आहे फटाकडे वाजून फुटून जात्या, साडी घेतली ना तर साडी राहून जाईल म्हणे, हवा वापरतील. खरंच हे एकदम बरोबर आहे. तर तुम्ही पण जास्त पैसे फटाकड्यावर नाही तर काही गोष्टी तुम्हाला जी लागेल ती गोष्ट घेऊन टाका नाही का. हे बघा मित्रांनो, इथं आपलं वावर आहे आणि हा भुई हा हे सगळं मोठं मोठं आहे ना, सगळं कापायचं.
ते कापायचं आहे का तिथलं सगळं? म्हणजे इथून सगळंच बांध बिन सगळं
त्या काय ते पुढचं ते बांध आहे ते कापू,
बांध तिकडून कापून आणायचं.
तिकडून कापून आणून मग हे मोठं मोठं कापून घेऊ. इथं हे भुईमुंग आहे मित्रांनो. आणि पानं हे पावसामुळं पानं खराब झाले त्याचे.
काय
हां काय काळे पडले मग पावसामुळं. आणि मित्रांनो ही आपली भाजी पण आहे बघा कशी झाली भाजी, मस्त दिसते ना. याच्या आधी पण भाजीच होती, हा दुसरा हात आहे आपला, म्हणजे त्याच बेडो लावली आहे.
मग दोन पण
किती नळी कशी काय निघाली का फादरने काढले काढले असेल.
लावून
बघा मित्रांनो कशी झाली भाजी, ड्रेप पण केलंय आणि मोकळी पण भरून दिली भाजी, तर मस्त उतरली नाही का. काही ठिकाणी अजून उतरूच राहिली भाजी, तशी उतरेल नाही अजून. बघा किती छान दिसते भाजी. गवत आहे ना पुढं वाढेल. तर बघा मित्रांनो, आता आम्हाला हे इथलं गवत कापायचं आहे, थोडंच गवत आहे पण घेऊ कापून. तर बघा मित्रांनो, आमचं गवत कापून झालंय आता, आणि आता आम्ही गवत गोळा करून राहिलो, आता निघायचं आम्हाला घरी. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. सांग ना तू सांग,
तुझे बांध नका धरत जाऊ.
मग त्यांना सांग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग
यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs>
म्हणता येते का?
तरी माझं
म्हणता येते का? तर भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
काय करा, सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.